मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता प्रदीप शेठ गिट्टे आणि आपले जे आबा शेवाले यांचा पाखऱ्या आज मुंबईमध्ये दाखल झालेला आहे.
इकडे या ना.
दादांना विचारूया आपण आजचा काय नियोजन आहे. मुंबईला आज भरपूर दिवसानंतर मला वाटतं पाखऱ्या उतरवलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज विशेष म्हणजे काय असं की मुंबईला पाखऱ्या आले,
आज पनवेल मोचा एक मोठा मैदानाचा निमित्त बघून आणि बरेच दिवसापासून बरेच जणांची विचारणा होती, प्रेक्षकांची, मित्रमंडळीची, पाखऱ्या नवीन खरेदी केल्यापासून कधी येणार आहे मुंबईला, कधी येणार, तर तो आज योग जुळून आला आणि आज पाखऱ्या मुंबईला खास पळण्यासाठी प्रेक्षकांच्या समाधानासाठी बैल आलेला आहे मुंबईला. तर लवकरच एक गाडी तरी जमेल किंवा फेरा तरी होईल.
फेरा तरी होईल, म्हणजे प्रेक्षकांना आज गाडी किंवा फेरा काहीतरी पाहायला मिळेल.
आज प्रेक्षकांना पाखऱ्या पळताना बघायला नक्कीच मिळेल.
मागच्या सीझनला खूप मोठे बिंजोर गाजून गेले मुंबईला, तो आज जो तुम्ही उतरवलं आहे आणि आज मैदानाचा योग पण खूप चांगला आहे. आपले भरपूर सारे वरिष्ठ गाडा मालक त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आजचा मैदान भरवलं आहे. काय बोलाल मैदानाविषयी
मैदान खूप चांगला नियोजन आहे. स्वर्गीय पंढरीशेठ फडके, नंतर स्वर्गीय बा बाळूशेठ पाटील आणि आमचे रामदास शंकर पाटील यांच्या स्मरणार्थ जो हा म मैदानाचा नियोजन केला आहे, खूप चांगला नियोजन आहे.
पाटील?
याच्या आधीचा पण मैदान खूप मोठ्या प्रमाणात आणि पनवेल मोचा मैदान म्हणजे मोठ्या प्रमाणात होणारा मैदान हा आहे. मुंबईचा एक चांगला नामांकित मैदान आहे.
आणि या मैदानाला उपस्थिती विशेष आपल्या आबांनी लावली आहे का?
आबांना आज कार्यक्रम असल्यामुळे आबा आज येऊ शकले नाही, पण बाकी मंडळी आलेले आहेत. आमचे प्रवीण शेठ आहेत, अमोलदादा खुटे आहेत, आपले विजू दादा काळे ते पण आहेत, बाकी आमची सर्व मंडळी आहे.
आणि पाखऱ्या मला वाटतं आजचा मैदान झाल्यावर इथं राहणार आहे का जाणार आहे?
आजचा मैदान करून बैल जाईल आणि परत आठला येईल.
परत आठला येणार आहे. वरती पण खूप चांगली मैदानं आता होतं. तर मी त्या दिवशी पण बघितलं, एक चांगला मैदान होता पुण्यामध्ये मुलशी केसरी, तिथं पण खूप चांगला पायरा केला होता. गट खूप अंतरात झाला, सेमीला झाली घासाघाशी, पण जेव्हा पलतोय ना तर खूप चांगल्या पायऱ्यांच्या मागण्या. आता इथं मुंबईला पण मला वाटतं तुम्हाला मागण्या येतील, काय बोलाल?
हो, बैलाला खूप मागण्या आहेत बऱ्याचशा. म्हणजे बैल काल निघाला पासल्या बऱ्याच जणांचे पहिऱ्यासाठी फोन चालू आहेत, पण आता एकेकाला प्रत्येकाला नक्कीच बैल देण्याचा प्रयत्न करू आपण.
आणि इथं मुंबईला गाडी आपल्या तुमच्या नावाने आणि आबांच्या नावानेच पळेल ना?
हो, नक्की आमच्या दोघांच्याच नावाने पळेल.
जी खरेदी झाली ना, भरपूर लोकांना म्हणजे माहीत नव्हतं की पाखऱ्याची मुंबईमध्ये नक्की खरेदी कोणी केलेली आहे. मागची तुम्ही मुलाखत घेतली त्यावेळेला सर्वांना माहीत पडलं आणि विशेष आज पण आता आजच्या मैदानामध्ये पण सर्वांना माहीत पडेल की प्रदीप शेठ गीते खूप मोठे गाडा मालक आहे, पण तुम्ही सोशल मीडियावर खूप कमी येतात, त्याच्यामुळे तुम्ही माहिती नाही पडलं लोकांना.
आम्ही सोशल मीडियावर काम सोशल मीडियावर खूप कमी आहे, पण हा नाद जपण्यासाठी म्हणजे बोलणं कमी पण करणं करून म्हणजे करून दाखवणं जास्त आहे लक्षात. आणि आम्ही हा खेळासाठी येतो. सोशल मीडियावर काय सर्वच प्रसिद्धी मिळवतात, आलं का लक्षात? तर प्रसिद्धी ही प्रसिद्धी मिळवण्यासाठी हा नाद नाही आहे.
ही परंपरा जपायचं.
परंपरा चालवण्यासाठी आहे आणि हा आमच्या वडिलांपासनं पूर्वीपासून आम्ही खेळतोय आणि या खेळात पूर्वीपासून जी परंपरा वडिलांनी जपली त्यानंतर आम्ही जपतोय.
कुठेतरी तुमच्या दावणीला खूप चांगली बैलं आहेत, नाग्या, भिंगी. आज त्यांचं नियोजन काही आहे का इथं?
हो, आज नाग्या आणि भिंगी नाही आहे. नाग्या मागच्या मैदानात पळून गेलाय आणि येणाऱ्या पुढच्या मैदानात नाग्या आणि भिंगी असेलच, घरचा साज असेल.
घरचा साज. चालेल. आज पण एक चांगला तुम्ही नियोजन केलं, विशेष म्हणजे पाखऱ्याला उतरवलं. कुठेतरी प्रेक्षकांना आतुरता होती की पाखऱ्याला बघायचं मुंबईला. आणि तुमचं खूप खूप धन्यवाद आणि आजच्या गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.